नमस्कार मंडळी, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांचा असा ऑल टाईम फेवरेट, खूपच कुरकुरीत, वरून खमंग आतून मऊ असा साबुदाणा वडा. या रेसिपीमधल्या टिप्स वापरल्या तर तुमचे वडे ना फुटतील ना तेल पेतील ना नरम पडतील, अगदी हलके कुरकुरीत आणि झटपट असे तयार होतील. आणि हो, या रेसिपीसोबत आपण मस्त अशी उपवासाची कोशिंबीरसुद्धा केलेली आहे. त्यामुळे ही रेसिपी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका.
सगळ्यात आधी एक कढई घ्यायची आहे. कढई किंवा एक भांडं कुठलंही घ्या, खोलगट घ्या. आणि हे बघा, तर यामध्ये आपण घालत आहोत 1 कप साबुदाणा. हा साबुदाणा आपल्याला छान मस्तपैकी असा टम्म फुगून घेण्यासाठी याला सगळ्यात आधी आपल्याला भिजून घेणं गरजेचं असतो. तर त्यासाठी भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने असं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 2 ते 3 वेळा धुतल्यानंतर हे बघा, आता यामध्ये आपण इतकं पाणी घालायचं आहे की फक्त अर्धा इंच पाणी आपल्या साबुदाण्यावरती राहील इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. हे बघा, अगदी अर्धा इंच इथे आपल्याला पाणी राहील इतकंच आपल्याला यावरती पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका. आता आपण हा 3 ते 4 तास कमीत कमी तुम्ही रात्रभर भिजवला तर चांगलंच आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 3 ते 4 तास तुम्ही हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. इथे मस्तपैकी आपला साबुदाणा 3 ते 4 तास मी भिजवलेला आहे. छान मस्त भिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल असा दाबला जातोय, म्हणजे छान असा आपला साबुदाणा भिजला आहे. आणि येथे एक लक्षात ठेवा की आपण साबुदाणा भिजवत असताना यामध्ये खूप जास्त पाणी राहायला नको, कारण आपण साबुदाणा वडे करतो त्यावेळेला असा मोकळा मोकळा आपल्याला साबुदाणा हवा असतो. आणि काय होतं, खूप जास्त जर साबुदाणा पाणी जर राहिलं ना यामध्ये तर काय होईल, साबुदाणा तुमचा असा कुरकुरीत होणार नाही, त्याला तेलामध्ये फुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हे आपण इथे काळजी घ्यायची आहे की साबुदाणा आपण असा मोकळा मोकळा आपला भिजला गेला पाहिजे. आता आपण काय करायचंय, येथे मी 1 कप साबुदाणा घेतला होता, तो फुलून 2 कप तयार होतो. तर आता काय करायचंय, हा साबुदाणा असा आपल्याला हाताच्या साहाय्याने असा मोकळा मोकळा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आता इथे साबुदाणा आपला मोकळा करून झालेला आहे. आता आपण येथे मी तुम्हाला एक टीप सांगते की आपला साबुदाणा जो असतो तो असा आपल्याला क्रॅक म्हणजे थोडासा असा याला आपण एका साबुदाण्याला थोडासा असा क्रॅक करून घ्यायचा आहे, इतपत आपल्याला तो स्मॅश करून घ्यायचा आहे. जास्त स्मॅश करायचा नाहीये, साबुदाणा असा दिसला पाहिजे पण थोडासा असा क्रश करून घ्यायचा आहे. आणि आता तुम्हाला जर हे हाताने मी असं करत आहे, जर तुम्हाला हाताने, काही जणांना असं होतं की लवकर जमत नाही हाताने करायला किंवा हात दुखतात, वेळ लागतो, तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, मिक्सरच्या भांड्यामध्ये ऑन ऑफ करून हे तुम्ही थोडासा साबुदाणा टाकून तुम्ही ते करू शकता. जास्त आपल्याला स्मॅश करायचं नाहीये. आणि आपण हा स्मॅश का करतोय की साबुदाणामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, भिजल्यानंतर त्यामध्ये पाण्याचा अंश येतो आणि तो तळताना तो फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे हाताने असं थोडंसं स्मॅश करून घेत आहोत. हे बघा, मस्तपैकी आपला साबुदाणा हा क्रॅक करून झालेला आहे. आता यामध्ये आपण घालत आहोत, येथे मी उकडून घेतलेला बटाटा घेतलेला आहे, तो स्मॅश करून घेतला आहे. येथे मी आता 1 कप साबुदाण्यासाठी 3/4 कप पाऊण कप येथे मी हे बटाटा घेतलेला आहे. जर तुम्ही बटाट्याचं प्रमाण जर योग्य प्रमाण जर ठेवलं तर आपला जो बटाटा वडा आहे तो फुटण्याची शक्यता, समजा जर जास्त झाला तर फुटू शकतो आणि योग्य प्रमाण घेतलं तर आपला वडा हा परफेक्ट तयार होतो. त्यामुळे बटाट्याचं प्रमाण हे योग्य असणं साबुदाणा वड्यामध्ये गरजेचं असतं. तर आता हा
हे बघा, इथे साबुदाणा आणि बटाटा आपल्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. छान मस्तपैकी हे मळून घ्यायचं आहे आणि घट्टसर आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणे.
बघा, मस्तपैकी आपलं साबुदाणा आणि बटाटा छान आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. येथे मी एक अर्धा ते 1 इंच मी आलं घेतलेलं आहे. तुमच्या साबुदाण्याच्या प्रमाणावरती आपण हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. येथे मी आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. येथे 7-8 मिरच्या घेतल्या आहेत, त्या कमी तिखट आहेत आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात घालून याचं वाटण तयार करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडीशी वाटणामध्येच आपण ही थोडीशी साखर घालायची आहे, त्यामुळे छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये आपण घालणार आहोत जे आपण वाटण तयार करून घेतलंय ते आता आपण यामध्ये घालून घ्यायचंय. आणि त्याचबरोबर यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालते, कारण त्यामुळे काय होईल, कलर छान येतो वड्यांना, हे म्हणून येथे मी थोडंसं लाल तिखट, कारण मिरच्या मी कमी घेतलेल्या होत्या. आणि आता यामध्ये बघा थोडंसं मीठ घालायचंय, चवीनुसार आपण मीठ घालायचंय. यामध्ये मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. येथे आता मी 1 कप साबुदाणा घेतला होता, त्यासाठी मी येथे अर्धा कप शेंगदाण्याचं जाडसर असं कूट घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत अशी भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं मी लिंबाचा रस घालते, अर्धा चमचा असं, म्हणजे आपला जो वडा आहे तो छान असा तयार होतो. हे बघा, मस्त असं लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आपल्याला यावरती. आता हे सर्व आपल्याला छान मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे, एक गोळा बनवायचा आहे छान. आता यामुळे काय, तुम्ही म्हणाल आधीच का नाही सर्व साहित्य घालून गोळा बनवला, तर यामुळे काय होतं, आपलं जास्त आपण हे जर मळलं तर काय त्याच्या हाताला, आपल्या हाताला मिरची अशी आग होते. त्यामुळे मी येथे हे नंतर घालून पुन्हा मळून घेते.
हे बघा, मस्तपैकी आपलं हे छान मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवणार आहोत. आता आपण इथे मस्तपैकी आता आपण नेहमीच तर आपण चटणी करतोच, पण आता मी येथे तुम्हाला कोशिंबीर करून दाखवते. कोशिंबीर सुद्धा खूप छान लागते वड्यासोबत, तुम्ही एकदा करून बघा. आता आपण जो वड्यासाठी जो ठेचा तयार केला होता तोच ठेचा मी यामध्ये 1 चमचा घालून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर येथे मी काकडी घेतलेली एक, ती खिसून घेतली आहे, ती आपल्याला पाण्यासहित यामध्ये घालायची आहे. खिसून घ्यायची तिला आणि खिसूनच आपण यामध्ये घालायची आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये जर तुमचा उपवास नसेल तर तुम्ही यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घाला. उपवास असेल तर कोथिंबीर तुम्ही स्किप करू शकता. आणि त्याचबरोबर येथे दाण्याचा कूट आहे जो आपण साबुदाण्यामध्ये घातला होता तोच येथे मी थोडा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर येथे आपण मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि आता यामध्ये आपण साखर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व छान आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपली इथे मस्त छान अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. अगदी कमी वेळात झटकीपट 2 मिनिटात तयार होणारी ही कोशिंबीर आहे. मग तुम्ही बनवा आणि मला सांगा कशी आहे आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे बघा, मस्तपैकी आता आपण वडे तळायला घेत आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे तर हाताला आपल्याला आधी पाणी लावायचं आहे, कारण आपण हे थोडंसं घट्ट असतं तर ते हाताला पाणी लावून आपण असे छान याला असा शेप देऊन घ्यायचा आहे, जसा हवा तसा, लहान मोठे जसे तुम्हाला हवे. इथे मी मीडियम साईजचे वडे तयार करत आहे. तर आपण इथे वडा असा गोल आकार देऊन झाल्यानंतर छान असा आपण याला हाताचे असं प्रेस करून चपटा असा आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. असा खूप जास्त जाड असा आपल्याला वडा ठेवायचा नाहीये, खूप जाडही नको आणि खूप बारीकही नको, असे या पद्धतीने आपल्याला असे हे वडे ठेवायचे आहे. म्हणजे काय होतं, जे वडे असतं तळताना फुटण्याची शक्यता अजिबात राहत नाही. त्यामुळे असे वडे आपण असे थापूनच असे छान बारीक करून याला असा शेप द्यायचा आणि वडे बनवून घ्यायचे. आता या पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेऊ. आता दुसरे अजून एक वडा मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, इथे असा छान आपल्याला असा हा गोळा घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला वडा लहान मोठा बनवायचा आहे तो इथे हाताला पाणी लावून घेतलेलं आहे मी. आणि आता काय करायचं आहे, असं आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे, गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी आता आकार देऊन झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, असं हाताच्या साहाय्याने याला असा चपटा करायचा आहे. आणि चपटा केल्यानंतर हे बघा, असा बारीक असा आपल्याला खूप पण बारीक नको आणि खूप पण जाड नको, असं आपल्याला हे चपटा करायचा आहे. हे बघा, असं आपल्याला मस्तपैकी इथे आपले वडे सगळे तयार केलेले आहेत मी. आता तुम्हाला मी सांगते की 1 कप जर साबुदाणा होता तर यामध्ये मीडियम साईजचे 8 ते 9 असे वडे तयार होतात. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आधीच आणि तेल आपलं छान मस्तपैकी गरम झालेलं आहे. मीडियम आपल्याला गरम तेल करायचं आहे, जास्त गरम करायचं नाहीये. आता यामध्ये आपण असा एक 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 वडा आपण यामध्ये सोडून घेणार आहोत. सोडताना थोडी काळजी घ्यायची आहे, म्हणजे अंगावर तेल उडणार नाही.
आता हे बघा मस्तपैकी आता इथे वडा आपण सोडून घेतलाय. मी जास्त वडे येथे सोडत नाहीये तेलात, असे एक एक दोन दोन वडे आपण सोडून मी तळून घेते. मीडियम फ्लेमवरती, हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. आणि तळत असताना एक काळजी घ्यायची आहे की गॅसची फ्लेम खूप जोरात नको आहे. जर जोरात असेल, हाय फ्लेमवर जर तुमचा गॅस असेल तर वडे हे वरच्या साईडने असे जळतील आणि आतून कच्चे राहतील, म्हणून मीडियम फ्लेमवरती आपण तळायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम जर कमी राहिली तर जे वडे आहेत ते आपले तेलकट होतील. आता आपण हे वडे छान उलटायची घाई करायची नाहीये, हे आपल्याला छान क्रिस्पी होऊ द्यायचे आहे. खालच्या साईडने थोडंसं असं गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे, मगच आपण याला पलटायचे आहे. हे बघा मस्त आता हे वडे आपण जे आहे ते पलटून घ्यायचे आहे आणि आता दोघं साईडने आपल्याला हे वडे गोल्डन कलर येईपर्यंत छान आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. हे बघा काय सुंदर असे आपले वडे छान टम्म असे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. आता याच पद्धतीने सर्व वडे मी तळून घेते आहे. मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळायचे आहेत.
सुंदर असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. आता येथे मी टिप्स सांगते, त्या तुम्ही फॉलो करा. साबुदाणा हा योग्य प्रमाणात भिजवला तर आपले वडे फुटत नाहीत. एक असा मोकळा मोकळा साबुदाणा घ्यायचा आहे. त्यानंतर बटाटा असा खिसून घ्या, हाताने स्मॅश करा, एकदम असे कुरकुरीत आपले वडे तयार होतात. पाणी कमी जर असेल साबुदाण्यामध्ये तर आपले वडे तेल पीत नाही, मस्तपैकी असे छान होतात. ही रेसिपी शालो फ्राय करायची असेल तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता, त्यामुळे हेल्दी असा ऑप्शन तयार होतो. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.